नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. बघा, परिमिती व क्षेत्रफळ, मागील व्हिडिओमध्ये आपण परिमिती व क्षेत्रफळ या धड्यामधला अं, अं, नमुना प्रश्न हे पाहितले होते. आज आपण स्वाध्याय दहा दशांश एक अं, पाहणार आहोत. दहा दशांश एक मधलं अं, पहिलं गणित मी संपूर्ण गणित अं, फळ्यावर लिहिलेलं आहे. आपण शांतपणे पाहायचं ते आणि नवनीत प्रकाशनाचं पुस्तक जवळ ठेवून तुम्ही बसणार आहात. चला, प्र- पहिला प्रश्न पाहूया. सत्तर मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते. बघा, आणि मी गणिताप्रमाणे आकृती काढली. बघा, मिताली काय आहे, तो भाग कसा आहे, अं, जो चौरस आकृती आहे, चौरसाभोवती मिताली धावते, पळते या. आणि ऐंशी मीटर लांब व पन्नास मीटर रुंद असलेल्या चौकोनाभोवती, चौकोनाभोवती, अं, चौकोन आहे हा आणि हा चौरस आहे. बघा, ऐंशी मीटर लांब आहे त्याची लांबी आणि रुंदी किती आहे, पन्नास मीटर आहे. अं, नुरी धावते, ही नुरी आणि ही मिताली धावते. तर गणित काय विचारले आपल्याला, दोन फेऱ्यामध्ये, बघा एका फेऱ्यामध्ये नाही हा, दोन फेऱ्यामध्ये, गणित काळजीपूर्वक वाचायचं. दोन फेऱ्यामध्ये नुरी व मिताली यांनी कापलेल्या अंतरात फरक किती? काय करावं लागेल बघा, लक्षात येते, चौरस आहे ते मितालीने कापलेलं अंतर आहे, चौरस आहे हा. ती मिताली या चौरसाभोवती फिरणार आहे, एक फेरी आणि पुन्हा एक फेरी मारणार आहे, म्हणजे अशा दोन फेऱ्या ती मारणार आहे की नाही. एकूण किती फेऱ्या मारणार, दोन फेऱ्या, दोघी पण हा. आणि हा काय आहे, आयात आहे चौकोनाभोवती, कारण लांबी आणि रुंदी ज्याला आहे तो आयात झाला. मग आपल्याला या गणितात काय काढावं लागेल, क्षेत्रफळ काढावं लागेल का? अजिबात नाही. तर या मितालीचं अंतर किती हे पाहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, अं, त्याच्यामध्ये अं, परिमिती काढावं लागणार. बघा, चला, चौरसाच्या परिमितीचं सूत्र आपल्याला माहित आहे, चौरसाची, कारण मिताली चौरसाभोवती फिरते, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू हे सूत्र आहे आपल्याकडं. चला, चार गुणिले सत्तर, बाजू किती आहे सत्तर, मग सात चोक, गुणाकार असा करण्याची सवय लावून घ्या, सात चोक अठ्ठावीस, सात चोक अठ्ठावीस, शून्यला शून्य, हे काय आलं, एक फेरी आली. किती फिरते ती, दोनशे ऐंशी मीटर एका फेरीमध्ये. लगेच आपण करून टाकू, दोन फेऱ्या म्हणले ना, दोघींच्या पण दोन दोन फेऱ्या, दोनशे ऐंशी गुणिले दोन म्हणजे एकूण तिचं किती फिरली ती, तिचं अंतर येऊन जाईल. आपल्याला करूया गुणाकार लगेच, शून्य आठ दोन्ही सोळा, चाला एक, बेदोनी चार एक पाच, पाचशे साठ झालं. एक फेरी परिमिती एकाची पहिल्यांदा काढली मितालीची, ती किती फिरली? पाचशे साठ मीटर. दुसरं आता हा आयात आहे. बघा, आयात आणि चौरसमध्ये फरक बघायचा. चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात, आयाताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात. प्रत्येक कोन काटकोन असतो, हे पण इथं लक्षात ठेवायचं आहे. आयताचा गुणधर्म चौरसाचा पण तसंच, चारी बाजू सारख्या, प्रत्येक कोन काटकोन. काटकोन म्हणजे नव्वद अंशाचा आणि एकूण माप तीनशे साठ. गणिताच्या संदर्भाने माहिती होती म्हणून सांगितली. बघा आता हे आलं पाचशे साठ. मग आता हे काय आहे? हा चौरस आहे का? नाही. चौरसाचं सूत्र वापरून चौरसाची परिमिती काढली मितालीची. आता नुरीची काढताना आपल्याला चौरसाचं नाही पाहणार आता, तर आयाताची परिमिती. काय सूत्र आहे आयताच्या परिमितीचं? सूत्र पाठ असणं महत्वाचं आहे. दोन कंसात लांबी अधिक रुंदी, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. चला, दोन लांबी किती आहे? जी लांब असते तिला लांबी ऐंशी अधिक रुंदी किती आहे? पन्नास. ही रुंदी, ओके, ही पन्नास. हा, आठ आणि पाच, आठ आणि पाच तेरा, आठ आणि पाच तेरा, हे शून्य, गुणाकार नाही डबल शून्य द्यायला, बेरीज करतो आपण. ऐंशी आणि पन्नासची बेरीज किती आली? एकशे तीस. आणि हे काय आहे? याच्यासोबत गुणाकारात आहे ना, हम्म, परत गुणाकार असा सोपा करण्याची सवय लावा. तेरा दोन्ही सव्वीस, शून्यला शून्य, दोनशे साठ. मिताली जेव्हा एवढं चालते ऐंशी मीटर लांब व पन्नास मीटर रुंद, तर तिची एक फेरी दोनशे साठ मीटरची होते. पण मिताली पण किती मारतात? दोघेही पण किती मारतात? दोन फेऱ्यामध्ये विचारले आपल्याला, एका फेरीचं विचारलंच नाही आपल्याला. नाही एका फेरीचं केलं असतं तर दोनशे ऐंशी दोनशे साठ यांची वजाबाकी केली असती आणि फरक काढला असता. पण तसं नाही, दोन फेऱ्यांचं करायचं. हे सगळ्याला आपण दोन ने गुणू. एक फेरी दोनशे साठची झाली, दुसरी फेरी तेवढ्याचीच होईल. म्हणजे गुणिले दोन, शून्य, साई दोन्ही बाराला दोन, हाताला एक, बे दोन चार, एक पाच, पाचशे वीस. आता काय करायचंय आपल्याला? हे पाचशे साठ आलं, हे पाचशे वीस आलं. फरक म्हणजे काय? वजाबाकी, फरक, तफावत, अंतर हे आपण पहिल्या प्रकरणात पाहिलं होतं. म्हणजे पाचशे साठ वजा पाचशे वीस किती येईल? तोंडी उत्तर यायला पाहिजे. सहा मधून दोन चार, चाळीस. दोघींचा फरक किती? कापलेल्या नुरी व मिताली यांनी कापलेल्या अंतराचा अंतरात किती फरक आहे?
पाचशे साठ. पर्याय काय होता बघा, गणिताचं पुस्तक तुमच्या समोर आहे. हम्म पर्याय होता ए ऐंशी मीटर, पर्याय होता बी ए ऐंशी मीटर होता, बी वीस मीटर होता, सी चाळीस मीटर होता, डी साठ मीटर होता. हे सगळे मीटरमध्ये. हा, मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? चाळीस मीटर. हे आपल्या प्रश्नाचं पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण. त्यानंतर स्वाध्याय दहा पॉईंट एक मधलं दुसरं गणित तुम्हाला बोर्डवर दिसते बघा. एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी साठ मीटर आहे. या भूखंडाला तीन पदरी तारेचं कुंपण आपल्याला घालायचं आहे आणि ते घालण्यासाठी प्रति मीटरला पंचवीस रुपये भाव आहे, तर किती खर्च येईल बघा. एक चौरस आकार इथं लक्षात घ्यायचं, चौरस आकार आहे, चौरसच आपण काढूया, चौरस समजायचं याला. हा चौरस काय आहे? हा चौरस, हा चौरस आकृती काय भूखंड आहे म्हणजे जमीन आहे आणि त्याची बाजू काय आहे साठ, लांबी साठ मीटर आहे. आता साठ याची असेल तर सगळ्या बाजू चौरसाच्या कशा असतात तुम्हाला माहित आहे, साठ सारख्याच असतात, चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. आता या काय करायचं, या भूखंडाला तीन पदरी तारेचं कुंपण करायचं. इथं तीन पदरी हे पण महत्वाचं आहे. चला आता मग या भूखंडाला काय करायचे, अशी इथं लक्षात घ्यायचंय, तारेचं आपल्याला कुंपण करायचं आहे. म्हणजे इथं क्षेत्रफळ काढावं लागेल का? नाही, इथं आपल्याला काय करावं लागेल, परिमिती काढावं लागेल. मग परत चौरसाची बघा, चौरसाची परिमिती काय सूत्र आहे परिमितीचं, तेच सूत्र पाठ असणं महत्वाचे. चार गुणिले बाजू, चार गुणिले बाजू हे चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे, है की नाही. आता काय केलं, चार गुणिले बाजू केलं, बर चार बाजू किती आहे साठ, गणितातच दिलेली आहे आपल्याला साठ मीटर. हम्म मग परिमिती किती येईल याचा गुणाकार, हे गुणाकार करा, साई चौक चोवीस, शून्यला शून्य. फास्ट गुणाकार आला पाहिजे नवोदयच्या विद्यार्थ्यांना. चला मीटर आलं आहे की नाही, हे परिमिती आली मीटर दोनशे चाळीस मीटर. बर आता किती, हे एक पदर झाला दोनशे चाळीसचा, हे दुसरा पदर झाला है की नाही, हा तिसरा पदर झाला. तीन पदरी करायचे ना, म्हणून गुणिले तीन करू है की नाही. मग तार किती लागेल कळत ना आपल्याला. चला चोवीस त्रिक पाडा पाडा असेल तर लगेच येते, चार त्रिकोण नाही तर असं करा, तीन शून्य शून्य, चार त्रिकम बारा, चला एक तीन दोन्ही सहाने सहा, तर सातशे वीस मीटर. बघा तीन न गुणले आपण, सातशे वीस मीटर जागा झाली.
तीन पदरीमध्ये. तर आपल्याला माहिती आहे प्रति मीटर किती भाव आहे, पंचवीस रुपये, है की नाही. कुंपण घालण्यासाठी खर्च, कुंपण घालायचे खर्च कसं करायचं मग, ही परिमिती किती सातशे वीस गुणिले पैसे प्रत्येक मीटरला किती लागणार आहे, प्रति मीटर म्हणजे प्रत्येक मीटर पंचवीस, परत गुणाकार पंचवीस शून्य शून्य, पंचवीस दोन्ही पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नासला शून्य परत पाच. बघा पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस सक दीडशे, पंचवीस सात पावणे दोनशे आणि हे किती पाच, पावणे दोनशे म्हणजे एकशे पंच्याहत्तर आणि त्याच्यात पाच मिसळायचे, एकशे पंच्याहत्तर मध्ये पाच मिसळले एकशे ऐंशी. काय आलं उत्तर अठरा हजार. तोंडी गुणाकार केला बघा कसा, पंचवीसचा पाडा पाठ आहे मला म्हणून, जसं की चोवीस त्रिक बहात्तर असं पाठ होतं, पंचवीस शून्य शून्य बघा पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नासला शून्य हातचे आले पाच, पंचवीस सात पावणे दोनशे आणि पाच हातचे आलेले अठरा हजार. अठरा हजार रुपये पंचवीस रुपये दराने त्या भूखंडाला तीन पदरी तारेचं कुंपण करण्यासाठी खर्च येईल. पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा त्यानंतरचं तीन नंबरचं गणित पहा. एका काटकोन चौकोनाची परिमिती साठ सेंटीमीटर आहे. गणित अगोदर शांत वाचणं महत्वाचं आहे. त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ दोनशे सेंटीमीटर आहे, तर त्याच्या लांबी व रुंदी किती असतील किंवा सेमीमध्ये काढायच्या. बघा एका काटकोन चौकोन म्हणतात. बघा आता काटकोन चौकोन मी तुम्हाला दोन सांगितले होते, एक चौरस असतो आणि दुसरा आयात असतो. आयात है की नाही, दुसरा काय आयात. हे काय आहेत आयात. याचे पण कोन काय असतात, काटकोन चौकोन असतात. पण गणिताकडे पाहिल्यानंतर तुम्हाला हा प्रश्न पाहिल्यानंतर हा असेल चौकोन का हा असेल हे क्लिअर होणं महत्वाचं आहे. तर आपल्याला बघा त्यांनी लगेच विचारले लांबी व रुंदी, म्हणजे निश्चितपणे हा चौरस नाही तर यावरच आधारित गणित आहे. आणि बघा त्याच्यामध्ये आपल्याला लांबी व रुंदी काढायची आहे. आता तुम्ही लक्षात घ्या क्षेत्रफळ, आता चौकोनाचं क्षेत्रफळ दोनशे आहे. एवढ्याहूनच मला उत्तर कळतं या गणितामध्ये की क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, लांबी गुणिले रुंदी. कुणाचं क्षेत्रफळ? आयताचं क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर हे सूत्र मी लिहिलेलं आहे, लांबी गुणिले रुंदी. अकरा गुणिले एकोणीस होतील का दोनशे? नाही. पंचवीस पाचा सव्वाशे, हे पण नाही होणार. उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे लांबी वीस, दोन्ही बाजू सारखे असतात, रुंदी दहा. हे बघा ही लांबी रुंदी आहे की नाही? वीस आणि दहा तीस, तीस आणि वीस साठ, साठ आणि दहा, वीस आणि वीस चाळीस, वीस आणि वीस चाळीस आणि हे वीस, साठ सेमी परिमिती. परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे हे माप. काय प्रश्न होता? लांबी व रुंदी काढा. क्षेत्रफळाचं सूत्र माहिती, लांबी गुणिले रुंदी, वीस गुणिले दहा बरोबर दोनशे, वीस गुणिले दहा बरोबर दोनशे. हे तर गणितातच सांगितले त्यांनी. अशा पद्धतीनं पर्यायाचा वापर करून सुद्धा आपण डोकं लावून, डोकं शांत ठेवून उत्तर सहज शोधू शकतो. ट्रिक्सचा वापर थोडासा करायचा. त्यानंतरचं गणित पाहूया. त्यानंतरचा प्रश्न, ज्याची परिमिती अठ्ठेचाळीस आहे, काय आहे? ज्याची परिमिती अठ्ठेचाळीस आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ. बघा हा चौरस काय आहे? चौरस. याची परिमिती किती आहे? अठ्ठेचाळीस आहे. चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय? चौरसाची परिमिती बरोबर चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू हे सूत्र आहे. काय आहे? चार गुणिले बाजू. परिमिती किती आहे आपल्याकडं? अठ्ठेचाळीस. लिहून टाकलं सूत्र, चार गुणिले बाजू. याची बाजू काढून घेऊ आपण, चारही बाजू तर सारख्याच असणार आहे, ठीक नाही? हा बाजू आहे त्या बाजूलाच राहू द्या. हे अठ्ठेचाळीस इथं काय आहे? गुणाकारात आहे, ते भागाकारात गेले. चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे किती आली? बारा बरोबर बाजू. काय आली? बारा बरोबर बाजू आली आपल्या चौरसाची. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ. काय झाले? परिमिती झाली. परिमिती इथून सुरू होते, परत पूर्ण होऊन इथं संपते ही परिमिती. आता क्षेत्रफळ म्हणजे काय असतं? हे मधला भाग. चला, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर अतिशय सोपं, बाजूचा वर्ग म्हणजेच बाजू गुणिले बाजू, आहे की नाही? बाजूचा वर्ग. बाजू किती आली? हे बघा चौरसाची बाजू आहे बारा, त्याचा वर्ग, बाराचा वर्ग तर सगळ्यांना पाठच आहे, एकशे चौवेचाळीस मीटर वर्ग. पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अतिशय सोपा प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला समोर दिसतोय. बघा, गणित शांतपणे वाचा. एक चौरस व आयत यांची परिमिती सारखी आहे. परिमिती म्हणजे काय असते बघा, चौरसाच्या बाजूची लांबी सोळा आहे आणि आयताची लांबी अठरा आहे, तर आयताची रुंदी किती? बघा, ज्या गणितात बा माहिती किंवा बाजूंची लांबी दिलेली आहे ते मी करून घेतले समोर तुम्हाला. बघा, एक चौरस व आयत यांची परिमिती सारखी आहे. बघा, ही परिमिती सारखी आहे, क्षेत्रफळ नाही, परिमिती सारखी आहे. हा चौरस, हा आयात, काय आहे आयात, आणि आयाताची लांबी अठरा आहे. लिहून टाकली, आयाताची लांबी अठरा आहे. तर आयाताची रुंदी किती हे काढायचंय आपल्याला. हे रुंदी रुंदी ही दोन्ही आहे की नाही, दोन्हीचं माप आयाताचं समोरासमोर बाजूचं माप समान असते, आहे की नाही. आधी आता बघूया, चौरसाची बाजू दिलेली आहे, आहे की नाही, किती आहे चौरसाची बाजूची लांबी? सोळा आहे, म्हणजे सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट. चौसष्ट काय झालं? चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती चौसष्ट आहे की नाही. आता चौसष्ट परिमिती कळाली आपल्याला, म्हणजे याची पण परिमिती समानच आहे म्हणलंय दोघांची, म्हणजे याची पण चौसष्टच आहे आयताची, आहे की नाही. मग या माझे या दोन्ही बाजूंची किती झाली माप? अठरा दोन्ही छत्तीस, हे छत्तीस वजा करू चौसष्ट मधून, आहे की नाही. चार मधून सहा जात नाहीत, चौदा मधून सहा गेले आठ, पाच मधून तीन गेले अठ्ठावीस. काय आलं अठ्ठावीस? या दोन्हीचे माप मिळून अठ्ठावीस, आहे की नाही. म्हणजे एकाचं किती असेल? पंधरा असेल का? नाही. सोळा असेल का? सोळा दोन्ही बत्तीस होतात. सतरा असेल का? सतरा दोन्ही चौतीस होतात. म्हणजे हे चौदा, हे चौदा, आहे की नाही. म्हणजेच काय झालं? आयताची परिमिती याची किती आली आता? चौसष्ट, आहे की नाही. लक्षात आलं? म्हणजे रुंदी किती असणार आहे आयताची, ही आता आपण लिहिलेली, अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलं मी, काळजीपूर्वक पहा. त्यानंतरचा प्रश्न, हा त्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल, बघा परिमिती आणि क्षेत्रफळ सारखं आहे असं म्हणायचं, तर त्याची बाजू सेमी मध्ये किती असेल? बघा, हा चौरस आहे आणि याची काय परिमिती आणि क्षेत्रफळ सारखं, परिमिती आणि क्षेत्रफळ कसं आहे? सारखं आहे, बरोबर आहे, परिमिती आणि क्षेत्रफळ सारखं आहे, तर त्याची बाजू किती असेल? पहिला पर्याय घेऊ, चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र माहिती आहे आपल्याला, परिमितीचं पण माहिती आहे. परिमिती म्हणजे चारी बाजूची बेरीज, चार गुणिले बाजू. क्षेत्रफळाचं माहिती आहे आपल्याला. काय चौरसाच्या क्षेत्रफळाचं? बाजूचा वर्ग. चला करूया. सहा घेतली बाजू. हम्म काय झालं? परिमिती किती आली? सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा सहा चौक चोवीस. परिमिती आली चोवीस. क्षेत्रफळ किती आलं? सहाचा वर्ग छत्तीस. आले का बरोबर? नाही. पर्याय ए येणार नाही. चला त्यानंतर बघूया. दोन घेऊ. दोन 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 दोन, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. परिमिती किती आली? आठ. क्षेत्रफळ किती आलं? दोनचा वर्ग चार. आठ आणि चार बरोबर आहेत का? सारखे आहेत का? नाही. पर्याय बी नाही येणार. चला त्यानंतरचा पर्याय पाहू. चार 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 चार. परिमिती किती आली? चार एक चार, चार दोन आठ, चार तिकून बारा, चार चौक सोळा. आहे की नाही? क्षेत्रफळ किती आलं? चारचा वर्ग सोळा. परिमिती आणि क्षेत्रफळ सारखं आलेलं आहे. बाजू कोणती घेतल्यावर चार सेंटीमीटर बाजू येईल. तर ते जर त्या चौरसाची क्षेत्रफळ आणि परिमिती सारखी आहे असं जर असेल तर तेव्हा त्याची बाजू किती असेल? चार सेंटीमीटर. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे स्वाध्याय दहा पॉईंट एक चे आपण दोन व्हिडिओ तयार करणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एक ते सहा गणित पाहितलेली आहेत, याचा अभ्यास करा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, समजून घ्या. नवनीत प्रकाशनाचं पुस्तक जवळ ठेवा, समोर ठेवा, वही पेज समोर ठेवा, मोबाईल दूर ठेवा, डोळ्याची काळजी घ्या, असं करून पहा आणि अभ्यासासाठी तुम्हाला शुभेच्छा. चला आपण थांबूयात.